या व्हिडिओमधून आपण इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ क्रमांक चार, नव्या युगाचे गाणे या कवितेची प्रस्तावना, आशय, प्रश्नोत्तरे, गृहपाठ या स्वरूपात पाहूया. या युगाचे गाणे ही कविता विभी नेमाडे या कवीची असून ही कविता अवकाश विज्ञान झपाट्याने विकसित झाल्यामुळे मानवी जीवनातील गती मोठी झपाट्याने वाढली आहे. विज्ञानाच्या प्रगतीमुळे सृष्टीतील नवे विषय उलगडत असून मानवाच्या माणुसकीचे मूल्यही वाढत आहे. मानवी जीवनातील द्वेष दूर होत आहे. नव्या प्रगतीच्या आशा फुलत आहेत. हे सर्व कवितेतून स्पष्ट केले आहे. प्रस्तुत कविता आपण व्हिडीओ स्वरूपात पाहूया.
अणुरेणूतुनी शब्द प्रकटती, चला चला पुढती. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. नवयुगाचे आले प्रभा त्याची पहा दिसते दिव्य. शून्यामधुनी विश्व उभारू जिद्द असे भव्य. हृदयांतरीच्या सांत्वनाचा वणवा क्षणी विझला. उत्स्फूर्त अमर प्रभातीचा मार्ग नवा दिसला.
नवी चेतना अम्र उत्स्फूर्ती दुःख मुक्तून गेले.
मैत्र्य भावाच्या ठाई भूतुनी तेज नवे जाले. मानवतेच्या मार्गांवरी उदती जरी ज्वाला, आस ममतावी फुले वेचुनी गुंफुया माला.
नको चिन्हाचा नको दीनता, नववरची पहा उज्ज्वला.
उत्स्फूर्त पहा झळकती सर्वत्र पहा बहुता. समाजातून जोश उमलला, नव आशा जिवली. अणुरेणूतून प्रकटती, चला चला पुढती.
आपण या पाठाचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला, हे वाक्य पूर्ण करून लिहा. प्रश्न दुसरा, दिलेल्या चौकटींमधील घटनांच्या योग्य पद्धतीने भाड संबंध लावा. प्रश्न तिसरा, विचार करून उत्तरे लिहा. प्रश्न चौथा आहे, कर सकता तक्ता पूर्ण करा. प्रश्न पाचवा, कल्पना प्रसारचे प्रकार सांगा. प्रश्न सहावा, एकोणीस चौकट प्रसाराची. उपक्रमा स्वरूपात दिलेला गृहपाठ पूर्ण करून आणा.